मला जर करायचं असतं ना
हे ब्रेक लागणार गाडीचा.
तर नमस्कार मंडळी, मी आपला उद्धट आज आलो आहे अशाच एक हिडन प्लेसला. हे आमच्या सर मेंटॉर यांचं म्हणता येईल. दोन हजार चौदापासून त्यांनी शेती केली इथं डोंगरावर शेती केली आहे. आपल्याला काळ्या माती शेती जमाना आणि ह्यांनी डोंगरावर शेती केली आहे. तर खूप प्रकारचे झाड आहेत, फळभाज्या, पालेभाज्या, दुधी भाज्या, मशरूम, हळद, गहू, तांदूळ, सगळं सगळं भेटेल तुम्हाला या डोंगरावर. डोंगर बघा तुम्ही काय सजवलं आहे. अशा प्रकारे डोंगर मी कुठेच बघितलं नाही. यांची पूर्ण फार्म टूर एक्सप्लोअर केली मी. तुम्ही बघा, तुम्हाला कसं वाटलं काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नाही जरी आवडलं तरी नका सांगू, मला काही फरक पडत नाही.
आपल्याला ताण आहे बाबा, असल्या उन्हाचं नेहमी फिरायला नको म्हणलं होतं. उघड उघड. चला.
तुला रूल ऑफ थर्ड मध्ये बसवलंय भाऊ मी, रूल ऑफ थर्ड मध्ये. अरे बोल की काहीतरी. अय.
असा आहे मुद्दा, असा आहे जाण्याचा की आपल्याला जो उद्धट आहे आपला शुभम, त्याचा खास ब्लॉग शूट करण्यासाठी आम्ही ही ट्रिप ठरवली. ही ट्रिप काहीतरी कंटेंट त्यातून निघेल चांगला आणि शुभमला शुभम लवकरात लवकर व्हायरल होईल.
उघड आहे का मलाच का इथं? ए ए ब्रेक लागणार गाडीचा. ए मागे मागे. लूज हिरवगार केले बाबा इथं. हे एका बॉलिवूडच्या सेलिब्रिटीचं घर आहे.
वास घेऊ दे फक्त, काहीच करू नको. वास घेऊ दे, वास घेऊ दे, वास घेऊ दे.
क्या रे भिकमंग्या, क्या देख रहा है? हाँ, हलवा है क्या?
ओ ओ ओ ओ ओ हो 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 हो.
केले की कपडे खराब?
क्या तिथं गेट लावलंय पुढं, ते म्हणलं आता कोणाचं असेल काय माहिती नक्की.
क्या हो रहा है ये? कुठं खाली?
बगीचा लिहिला हा ते म्हणलं नक्की तुमचंच आहे का पूर्ण यायचंय, म्हणलं जाऊन बघावं.
हा,
हे जर्मन शेफर्डच्या खालच्या जातीचं बी श्रेणीतलं कुत्रा आहे. हे कुत्रं फक्त तुम्हाला लांबून भुकतंय, कुत्रं चावत कधीच नाही. हे कुत्रं फक्त भुकतंय, चावत कधीच नाही अजिबात. यांची गाडी.
म्हणजे तो रस्त्याला त्याला सांगितलं ना की अशी दाखवतो तुम्हाला, अशी पूर्ण पाय. कोको किधर गए लोग विजय?
गाडी माझ्या गाडीचा वाज येतो.
काय म्हणतात? अच्छा, आधी तो नाही संपत, आपण
संपवलं.
टाकला माल तोच घेतला, खालचा नंतर करू.
हा अरे काय आहे?
तर आता हे करून घेताय ना तुम्ही,
हा ते बांबू फोडून घेतो. नाही
एवढे झाड कुठं लागतील?
ते फोडायला लागतील ना आपल्याला याला.
हा हा, इथून दाखवतो अशी खालपर्यंत. तुम्ही आता इथनं झाले विहिरीतनं, हा रस्ता, अशी पायवाट, ही शिडी खालपर्यंत जाते.
हो,
आणि आपण काय केलंय, जागोजागी
खूप टाइम गेला असेल ना. टाइम म्हणलं तुम्ही एवढं ते
अरे cocoa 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 कोको.
जागोजागी बसायला जागा केली. इथं पूर्ण जंगल, म्हणजे आपण इथं काय करतो, इथं नुसतं झाडं लावतो.
हो का?
आता हा जो पट्टा आहे ना, नुसतं सहा गुंठ्याचा आहे, तिकडनं स्लोप इथपर्यंत, त्याच्यात अडीचशे झाडं आहेत.
हा हो,
अडीचशे बांबूची का फक्त?
नाही
नाही नाही
हां.
सगळं आंबा, फणस, चिक्कू, पेरू, लिंबू,
वेगळी जांभूळ पण आहे वाटतं ना.
जांभूळ पण
ह्या रस्ता आपण करून घेतलाय का आधीच होता?
हा
करून घेतलाय. ते सुरू केला ना, तर कोणी म्हटलं अस्सी हजार रुपये में हो जाएगा, ठीक आहे चल सुरू कर.
करून घेतला.
एक लाख नव्वद हजार रुपये.
बापरे.
म्हणजे इथं असं सुरू होतं. हे बघ, आता आपण काय केलं, हे दोन तीन वर्षापूर्वी एक झाड लावला, आता तो मोठा होत आलाय पेरूचा, या वर्षी
हा
हम्म.
याच्यात फळ येतील.
तू त्याला लागलीच पेरूवरी.
हम्म
नाही, यांना तर कसलं भारी अरे ते, म्हणजे पूर्ण काय करायचं ते.
हे बघ, असं एका एकात चढतात, पावसात परत लावू.
हा
हे आली की रेंज.
हॅलो,
इथं परत असं एक झाडं, म्हणजे माणूस जमला ना वरती जाताना, तर इथं वरती एक झाडावर आपण झाडाखाली एक पार केली आहे.
आलो जेवलो, फोन लावायचा आहे पण त्याच्यात रिचार्ज आहे, त्याला रेंजच नाही. हा रेंजच नाही इकडं. तूच फोन लाव. तेच म्हणलं अजून फोन कसं काय नाही आला.
विहीर खूप छान केलं इव्हन ते गेट पण मस्त वाटतंय.
जेवलो.
आपल्याला तेवढं करा, किती खर्च माहिती तेवढं अडीच लाख ते दीड लाख पर्यंत करण्या.
हा. शुभमची विहीर केली ना शुभमने,
कर अजून थोडा वेळ.
हा.
माझा लागत नाही.
हे आता फक्त काढून घेतली. ते हे ना काय म्हणतात तर काय स्कीम होती?
ती भूजल योजना काहीतरी होती, त्याच्यात झाले पाच लाख त्याला भेटणार होती.
अच्छा. हम्म
मग पहिला आपण तीन लाख रुपये घातले, मग त्यांनी पूर्ण करून दिले.
हम्म
फक्त वरचं ते नाही का घेर आहे का वरचं, ते तेवढं राहिले.
हो. आता गझिबो करतोय बांबूचा, दाखवतो तुला.
हो का? तुम्ही बोलले होते. बरोबर बरोबर.
तो आता काम सुरू आहे.
हो का?
तिथे एक आहे, तिथे एक आहे.
याच्यात आता एक आठवडापूर्वी ह्याचा पाणी ना सात फुटावर होता, आठ फुटावर, आता वीस फुटावर आलाय. आणि पावसात म्हणजे मी इथं चेंबर काढले, हे बघ पाईप काढली आहे, पावसात इथपर्यंत येईल, म्हणजे ही भिंत तोडेल.
हा, पाणी जायला बाहेर.
सहज येईल पाणी.
Gabru, you're a good boy, Gabri. You're a good boy, Gabri. What do you want? What do you want? Baby boy. आमच्याकडे इथं तीन बोर आहेत. ती जुनी बोर आहे त्याच्यात आतमध्ये, त्याच्यात एकदम कमी पाणी लागला.
ओके.
ही दुसरी सुरू केली, पण त्याच्यात एकशे चाळीस वर पाणी लागला नाही, म्हणून त्या बोरवाल्याने म्हटलं बंद करा. त्याच्यात तीन इंची पाणी आहे.
अच्छा.
या बोरला आम्ही आता रेन वॉटर हार्वेस्टिंग केली आहे.
हे हम्म.
ही जी पाईप होती ना, ती सहा फूट खाली गेलो, असा मोठा खड्डा केला, त्या पाईपमध्ये होल ड्रिल केली, त्याच्यात आता मोठे मोठे दगड खाली, त्याच्यानंतर परत छोटे, परत छोटे, आणि वरती डस्ट टाकून ठेवून दिली आहे. आता जेवढा पाणी आपला शेतातला येतो ना, ह्याच्यावर जातो, फिल्टर होऊन तो खड्ड्यातून एकशे चाळीस फुटाला डायरेक्ट.
हा हा, असा उतार आहे ना. राईट.
हा पूर्ण भरला असतो पाण्यात हा क्षेत्र.
हो का?
पाऊस पडला ना की वरनं जेवढा पाणी येतो इथनंच येतो.
सगळं. हा, राईट.
मी तो दाखवतो, गटर पण केलेत आपण, ते गटर पण डायरेक्ट नाही आहे, स्टेप आहे, पाणी जमिनीत मुरतो त्याच्यातून,
हे वरचं मग सर?
तो पूर्ण आपला आहे वरपर्यंत.
हो का? काय बोलतो?
हे हे टोक आपले.
हो, होल होल वावर is our. Coco, ये क्या है मेरे पास, क्या है मेरे पास? चाल आहे पूर्ण दगडाची, खाल नाही इकडे.
शेती तेवढीच का केली अशी?
ते तेच त्यांनी केलं ना, ते सांगत होते.
नाही, तेवढीच असं.
हा, ते तेवढंच काय केलं म्हणतात.
हो, ते हे केली भात पेरणी केली आता.
एरर मध्ये खूप गेले असेल पैसे.
हो,
तोरणा किल्ला.
सोलार लाईट्स आहेत, तर ते बांबू सडतो म्हणून ही पाईप टाकली, ह्याच्यावर बांबू टाकला की सडणार नाही.
अच्छा. हो.
कांदे काढलेत ना ताई? कांदे काढलेत ना?
कसली मऊ आहे ती, कसली मऊ आहे.
Thank you thank you. छोटासा गेस्ट कॉटेज,
हो,
तीन चार लोक, तीन लोक आरामात.
आरामात.
अरे तुम्ही पण बसा.
मी घर चालू असताना इथंच राहायचो,
हो का?
तेव्हा हे सगळं नव्हता.
लय मऊ आहे, खूप मऊ आहे ती.
या पट्ट्यात पण आपण आता चाळीस एक झाड एक घर करतोय आपण. दगडी टाकून ठेवली आहे विहिरीतली, इथं आणि तिथं डबर आहे.
बर,
वरच्या लेवलला एक रूम काढायचा,
अच्छा, कळलं.
त्याला समोर समोरचा घर, रूम इथं, तर वरती बेडरूम, बाथरूम आणि खाली परत एक बेडरूम, छोटासा किचन आणि एक स्टडी.
मग त्याचा हा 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 ओके.
सव्वा चारशे स्क्वेअर मीटरचा वॉकिंग ट्रॅक केलाय, असं गोल. आपला खाजगी पार्क आहे ना,
हा ना,
ते पार्क गेलाय
पार केलेलं आहे बघ ते पार
काय?
फणशीच्या झाडाखाली.
हा हा हा.
फणस आहे ते बघ, ते फणस लागला त्याला.
हम्म आज काढली ना आम्ही पन्नास एक फणस काढली त्याची आणि त्याची.
हा हो का? याचीच काढली का? बघ त्याला पण आहे.
इथं पण बसायला एक नंबर.
एक नंबर आहे.
सकाळी मी इथंच येतो काम करायला.
हो का?
हे मस्तू मस्तू, तू गस्तू काय कर
नीरज चोप्रा सारखा फेकायचं.
या बघ, तुला पत्ता बित्ता काय पाहिजे असेल तर. पत्ता आहे पत्ता.
बघ वास वास.
केळी बघा ना, इथं छोटी छोटी पिल्लं आली तर आम्ही काय करतो, ही केळी काढून, आता इथं एक आहे, दोन आहेत, तर ही काढून दुसरीकडे लावून घेतो.
हो. हम्म, हम्म. तुम्ही हेच वापरत असाल ना मसाल्याला सर?
हो, ही रातराणी आहे, ही कशी पसरली बघा, रस्ताच ब्लॉक केलाय.
अरे बापरे, ही आहे.
आता ही काढून जागोजागी आपण वाळत वाळून देतो.
हा लावायचे. हो. सांग ना, सांग. हा
ए जांभळ काढायला चालला जांभळ. तुम्ही आता बघा जांभळ.
पडलं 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 पडलं. वा, पाडले तर खरं, पण फुटल्यात रावले. शुभम बाबा.
हे काय योगी काय?
आता इथं नाही बाबा. नाही, त्याला मारलं तर काय?
ए सरक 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 सरक, पडलं पडलं पडलं.
बघू बघू किती आहेत? किती आहेत बघू. चल त्यांना देऊया.
Thank you. त्या दिवशी माहिती त्यांनी काय केलं?
हा.
आणून दिली.
हा.
मी दोन मिनिटं हातात धरली, म्हटलं परत.
मस्त जेवण केलं आणि दिली तडी. भेटूया उद्या. अशाच उद्धट गोष्टी बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.